हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Irreplaceable. इरिप्लेसेबलचा मराठीत अर्थ रदबदली होणार नाही असा, ज्याची उणीव कशानेही भरून काढता येणार नाही असा, ची जागा घेऊ न शकणारा किंवा अजोड होत आहे. इरिप्लेसेबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Some old English literature books are irreplaceable. दुसरा वाक्य आहे, His contribution to the nation is irreplaceable. तिसरा वाक्य आहे, No one is irreplaceable in the workplace. चौथा वाक्य आहे, These pictures are priceless, unique and irreplaceable.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.